नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंजाचा नोकरीचा पहिला दिवस असतो आणि ती रिक्षामधून सर्वांचा मस्त असं खुश करून निरोप घेऊन जायला निघते. तर कबीर मधूला म्हणत असतो की म्हणजे गुंजाने अशा प्रकारे तिच्या स्वप्नांच्या विरुद्ध दिशेने पहिले पाऊल टाकले. मधू कबीरला म्हणते की नुसतं थांबून राहण्यापेक्षा चालत राहणे महत्त्वाचे. तर कबीर म्हणतो की त्यापेक्षा मग त्या दिवशीच तू जाऊन द्यायला हवे होते. एखाद्या माणसाचं फार वाईट तुम्हाला करता येत नसेल तर त्याची स्वप्न मारून टाकायची, मग तो आतल्या आत हळूहळू स्वतः संपून जातो. तेव्हा मधू म्हणते की कबीर, तुमच्या सुखी संसाराची स्वप्न मी सुद्धा आणि मृण्मयीने सुद्धा पाहिली. कबीर म्हणतो की एखाद्या निरागस स्वप्नांची आहुती देऊन जो संसार उभा राहीन आई, तो सुखाचा संसार असू शकतो का? ते ऐकून मधुला तर धक्काच बसतो. तर मृण्मयी म्हणते की कबीर चल ना, उशीर होतो आपल्याला निघण्यासाठी. तर गुंजा ही रिक्षामध्ये बसते आणि सर्वांना बाय करत गुंजा रिक्षातून निघून जाते. तर मृण्मयी ही कबीरसोबत, तर मधू ही तिकडेच पाहत असते. त्यानंतर इकडे जो महेश असतो तो रणजितच्या कॅबिनमध्ये येतो आणि एक लेटर म्हणजे ते कबीरच्या सस्पेशन लेटर असते आणि रणजित ते लेटर वाचून खूप खुश असतो आणि मी खरंच इतका आनंदी होतो की हे सर्व मी घडून आणतो आणि मला इतका आनंद होतो की माझ्या हाताने हे निलंबन पत्र मी तुला तुझ्या हातात देणार. आणि त्या लेटरकडे पाहून रणजित मोठमोठ्याने हसू लागतो. गुंजा इकडे रिक्षाने कॉलेजवर येऊन पोहोचते आणि रिक्षातून खाली उतरते. तर मृण्मयी आणि कबीर सुद्धा एका बाईकवरून येतात. तर गुंजाला ही सर्व बघून थोडंसं वाईट वाटते. तेव्हा गुंजा ही जायला निघते. तर मृण्मयी म्हणते की अगं गुंजा कुठे चाललीस, आज तुझ्या कॉलेजचा पहिला दिवस, मी तुला हाताला धरून घेऊन जाणार. आणि मृण्मयी कबीरला म्हणते की तू गुंजाची अजिबात काळजी करू नको, मी आहे ना, ती जबाबदारी मी घेते, म्हणजे गुंजाची जबाबदारी माझ्यावर राहील. तर कबीर म्हणतो की thanks आणि असे बोलून तो जायला निघतो. तर मृण्मयी म्हणते की कबीर, कॉलेजच्या त्या इव्हेंटचं तुझ्या लक्षात आहे ना, त्या नाटकाबद्दल, आणि त्या नाटकामध्ये तू भाग घेणार आहे का, असे बोलून ती मुद्दाम लगेच कबीरच्या जवळ येते, त्याच्या मिठीत येऊन खुश होण्याचं नाटक करत असते. गुंजा हे सर्व पाहत असते आणि मृण्मयी ही मुद्दाम गुंजाला हे सर्व दाखवण्यासाठी नाटक करत असते. तर कबीर गुंजाकडे बघतो तर लगेच गुंजा आपला चेहरा ओळवते. तेव्हा कबीर लगेच मृण्मयीला बाजूला करून मी आता निघतो आणि मृण्मयीला बाय बोलतो आणि कबीर तेथून निघून जातो. तर गुंजा सुद्धा ही आतमध्ये जायला निघते. तर मृण्मयी म्हणते की अगं थांब, इतकी कसली घाई तुला, नव्या नोकरीची तुला इतकी एक्साइटमेंट असेल ना. आणि समोर एक झाडू आणि जी बादली असते. तर मृण्मयी म्हणते की गुंजा एक काम कर, तो झाडू तुला दिसतो ना समोर, आणि तो झाडू घे, येथे जो पालापाचोळा दिसतो ना, आणि तो सगळं एकत्र गोळा करून त्या कोपऱ्याला लावून दे आणि ते काम झाल्याशिवाय आतमध्ये काही येऊ नकोस. तेव्हा गुंजा ही मृण्मयीकडे बघत असते. मृण्मयी म्हणते की अशी काय बघतेस, काम कर जा. तेव्हा गुंजाला खूप वाईट वाटते. तेव्हा गुंजा म्हणजे त्या पावलांनी पुढे येत असते तर मृण्मयी लगेच मागून गुंजाला म्हणते की तुझ्या नोकरीचा पहिला दिवस खूप छान जाऊन दे आणि ऑल the best असे करते. तर गुंजा पुन्हा मागे वळून मृण्मयीकडे बघत असते. त्यानंतर इकडे कबीर हा आपल्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि रणजित मुद्दाम हा महेश्वर रागवण्याचं नाटक करतो. तर कबीर म्हणतो की आतमध्ये येऊ का? आणि कबीरला बसण्यासाठी सांगतो. तर कबीर विचारतो की काय झाले, तुम्हाला इतक्या अर्जंट का बोलावून घेतलेस? आणि कबीरला तो पाणी देतो आणि तुझ्यासाठी चहा वगैरे काही मागू का असे विचारू लागतो. तेव्हा कबीर म्हणतो की काही नको, परंतु सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा रणजित म्हणतो की ॲक्च्युली कसे आहे कबीर, काहीच ठीक नाही आणि ही मॅनेजमेंटची माणसं आहेत ना ती एक नंबरची मूर्ख आहेत. कबीर म्हणतो की अरे रणजित काय बोलतोस तू, त्यांच्याच कृपेने तू ह्या संपादकाच्या खुर्चीवर बसला. तेव्हा रणजित म्हणतो की पण त्यांची कृपा तुझ्यावर नाही. तेव्हा कबीर विचारतो की म्हणजे काय? तेव्हा रणजित मुद्दाम म्हणतो की मूर्ख माणसं आहेत, काय निर्णय घेतील हे सुद्धा माहिती नाही आणि मुद्दाम टेन्शन आल्यासारखं नाटक करतो. कबीर विचारतो की शांत हो, नेमकं काय झाले ते सांग. तेव्हा रणजित हा महेशला ते लेटर कबीरच्या हातामध्ये द्यायला सांगतो. कबीर विचारतो की हे काय, आणि ते लेटर तो वाचायला म्हणजे खोलतच असतो. तर रणजित म्हणतो की तुझं सस्पेन्शन लेटर. तर ते ऐकून कबीरला तर धक्काच बसतो. कबीर उठून उभा राहतो. तर रणजित म्हणतो की तुला त्यांनी सस्पेंड केले, तुझ्यावर चौकशी सुद्धा बसवली. तेव्हा त्या लेटरमध्ये कबीर वाचतो की डोंगरवाडीला गेलेल्या कार्यामध्ये वरिष्ठांना सूचित न केल्याबद्दल ही कार्यवाही. कबीर म्हणतो की मी सरांना सर्व काही व्यवस्थित सांगितले होते, तरी सुद्धा हा नॉनसेन्सपणा कसला, आणि दैनिक पदाबद्दल आपल्या पदाचा गैरवापर केल्याबद्दल आणि शिस्तभंगाची कारवाई सुद्धा कबीरवर करण्यात आलेली असते आणि विना वेतन निलंबित करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला. हे वाचून तर कबीरला आणखीन धक्का बसतो. तेव्हा रणजित सुद्धा मुद्दाम म्हणतो की मला हेच कळत नाही की ही प्रायव्हेट कंपनी आहे की सरकारी. कबीर म्हणतो की एक्झॅक्टली, आणि मी सरांच्या संपर्कात होतो, शासनाने ही जबाबदारी माझ्यावर सोपवली होती. तेव्हा रणजित म्हणतो की तू ऑफिशियली काही मेल वगैरे ठेवले होते का? तर कबीर म्हणतो की काय बोलतो तू, हे सर्व सिक्रेट मिशन होते, मी मेल कसा करणार? तेव्हा रणजित म्हणतो की तू ज्या सरांची परवानगी घेत होता त्याच सरांची उचलबांगडी यांनी केली, या मॅनेजमेंटनी, आणि ती मुद्दामून केली असणार आणि मॅनेजमेंट हे प्रकरण खूप सिरियसली घेतात. त्या चकमकीत काही जण दगावली, त्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न विचारतात, त्यांना मी काय उत्तर देऊ? आणि मुद्दाम तो कबीरला सहानुभूती देण्याचा प्रयत्न करतो की कबीर तू एकटा नाही, मी तुझ्यासोबत आहे, तुझ्या प्रामाणिकपणावर माझा पूर्ण विश्वास आहे, कदाचित काहीतरी प्रोसिजर चुकली असेल परंतु मी सर्व हँडल करेन, मोठ्यातल्या मोठ्या वकिलाला आपण भेटून हे सर्व विचारूयात आणि यांनी जी चौकशी समिती नेमलेली आहे त्यांच्या इन्क्वायरीमध्ये का आणि कशी उत्तरं द्यायची ते आपण दोघे मिळून ठरवूयात. कबीरला खूप टेन्शन आलेले असते आणि तो रणजितला म्हणतो की सत्यासाठी लढणे हा प्रत्येक पत्रकाराचा धर्म असतो आणि मी सत्यासाठी लढलो. तर रणजित ते लेटर कबीरच्या हातात देतो आणि त्या सत्यानेच तुझा घात केल्याचे बोलतो. तेव्हा रणजित म्हणतो की तो सत्यजीत त्या बंडखोराचं लीडर, आणि कबीर मला माफ कर, कारण मला वाईट सुद्धा वाटते की हे लेटर माझ्या हाताने तुझ्या हातात द्यावे लागते.
काहीच करू शकत नाही ना, आणि तुझा बॉस म्हणून हे सस्पेन्शन लेटर मला तुझ्या हातात द्यावे लागते, मला माफ कर तू. तेव्हा कबीर म्हणतो की रणजित तू सॉरी बोलू नकोस, तू तर कालच आला आणि बघूयात चौकशीची तारीख तर मला कळवतील. तेव्हा रणजित म्हणतो की हो, पण तोपर्यंत तुला कामसुद्धा करता येणार नाही आणि ऑफिसला सुद्धा येता येणार नाही. आणि कबीर तेथून निघून इकडे उमेरकडे येतो आणि एका टपरीवर ते चहा घेत असतात. उमेर कबीरला चहा देतो, परंतु कबीर म्हणतो की नकोय मला चहा. उमेर म्हणतो की आता अन्नपाणी सुद्धा तू त्याग करणार का? तर कबीर रागाने म्हणतो की हे लोक इतके कृतज्ञ कसे असू शकतात? या कंपनीसाठी इतक्या दिवस दिवस रात्र मेहनत करून काम केले, त्या डोंगरवाडीला जाऊन माझ्या पर्सनल आयुष्याची सुद्धा मी वाट लावली आणि त्या बदल्यात मला हे काय मिळाले, हे सस्पेन्शन लेटर. तर उमेर म्हणतो की मी तुला अगोदरपासून सावध करतो की तो रणजित मुद्दाम आपला बॉस बनून आलाय तू, तरी सुद्धा मी तुला आणखीन सावध करतो. तर कबीर म्हणतो की त्याचा काही संबंध नाही, वरून इन्क्वायरी आहे ही, त्याने फक्त हे लेटर माझ्या हातामध्ये दिले आणि हे सर्व देताना तुम्हाला सॉरी सुद्धा म्हटला. उमेर पुन्हा हा कबीरला समजवण्याचा प्रयत्न करतो की हा सर्व त्या रणजितचा ट्रॅप आहे, नाहीतर इतके दिवस का इन्क्वायरी आली नाही? हे सर्व दोन महिन्यापूर्वी घडले, मग बरोबर आत्ताच रणजित आल्यानंतर हे सर्व कसे घडले? इन्क्वायरी आलीच कशी? मॅनेजमेंट जागीच कशी झाली? तेव्हा कबीर सुद्धा विचारात पडतो. तर इकडे रणजित खूप खुश होतो आणि कबीर तुझा कमडाऊन आता सुरू झालाय. तेव्हा महेश म्हणतो की मी तुम्हाला दोन प्रश्न विचारू का? तुमची त्या कबीर सरांबरोबर इतकी दुश्मनी का? तेव्हा रणजित म्हणतो की तुझा प्रश्न तर चांगलाच आहे आणि त्याचं उत्तर असे की कबीरला माझ्यापेक्षा कायम जास्तच मिळाले हे दुश्मनीचं कारण. कॉलेजपासून आम्ही एकत्र आहोत, कॉलेजमध्ये सुद्धा तो माझ्याच पुढे होता, तेथे त्याला जास्त मार्क्स मिळायचे आणि इतकी मेहनत करून मी संपादक पदापर्यंत पोहोचलो, परंतु वाहवा कुणाची होते? कबीरची. आयुष्यात जे मला हवं होतं ते कबीरला मिळालं आणि बायको सुद्धा, कारण मृण्मयी खूप मला आवडायची, मी तिचं अटेन्शन म्हणजे घेण्याचा प्रयत्न करायचो, सतत तिच्या आजूबाजूला राहायचो, परंतु तिला कबीर पुढे कोणीही दिसलेच नाही आणि आता तर त्यांचे लग्न सुद्धा झाले आणि आता ती कबीरचीच झाली. तर महेश म्हणतो की अजून सुद्धा मृण्मयी मॅडम तुम्हाला आवडतात. तेव्हा रणजित रागाने महेशच्या कानाखाली देतो. तेव्हा रणजित म्हणतो की तुला दोनच प्रश्न विचारण्यासाठी सांगितली होती, मग तिसरा प्रश्न तू का विचारलास? तेव्हा उमेर सुद्धा इकडे कबीरला तेच समजावतो की रणजित अजून सुद्धा तुझ्यावर जळतो, तेव्हाही तो ते मान्य करायला तयार नव्हतो आणि आताही सुद्धा तू तो मान्य करत नाही. तुझं छान होतं हे त्याच्या डोळ्यात खुपते, तू सेट झालेला त्याला नाही बघवत. कबीर म्हणतो की अरे आज सुद्धा तो माझ्यापेक्षा सक्सेसफुल आहे, मी पत्रकार आणि तो संपादकाच्या पदावर पोहोचलाय. उमेर म्हणतो की मग कौतुक कुणाचे होते, तुझे की त्याचे? रस्त्यावर जाणाऱ्या लोकांना सुद्धा आपण विचारले की रणजित देसाई कोण हे त्यांना सांगता येणार नाही, परंतु कबीर सरपोतदार कोण हे ते नक्की सांगू शकतील. आणि एक गोष्ट, मृण्मयी प्रधान होती, तिच्यावर अख्खं कॉलेज फिदा होते, परंतु तिचे लग्न कुणाबरोबर झाले? तुझ्याबरोबर. कबीर म्हणतो की अरे उमेर, आपण तेव्हा कॉलेजमध्ये होतो आणि रेस कोणी धरून ठेवते का? आता ही रिअल लाईफ आहे. त्यानंतर इकडे महेश रणजितला म्हणत असतो की हा दुसराच प्रश्न होता, तिसरा नव्हता.
रणजित हसतो आणि मुद्दाम महेशला सॉरी बोलतो. आणि मृण्मयी मला आत्ता आवडते, आत्ता आवडून काय उपयोग, ती तर आता कबीरची झाली, कबीर सरपोतदारची, ज्याने माझ्या मृण्मयीला माझ्यापासून दूर नेले, ज्याने पावला पावलावर मला मागे टाकले, त्याच्या एका बातमीने माझं घरदार उद्ध्वस्त झाले आणि त्या कबीर सरपोतदारची. आणि रागाने सर्व काही टेबलवरील सामान फेकून देतो आणि कबीर मी तुला सोडणार नाही आपला राग व्यक्त करतो. तेव्हा कबीर इकडे उमेरला म्हणत असतो की त्या गोष्टीचं टेन्शन नाही, रणजितचं सोडून दे, परंतु घरी मी काय सांगू याचे मला जास्त टेन्शन आहे, नोकरी जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. उमेर म्हणतो की अरे नोकरी गेली असे का म्हणतो, फक्त चौकशी बसली आणि घरात बाकीचे सुद्धा नोकरी करतात, पैसे कमवतात, तुला काय इतकं टेन्शन आले. कबीर म्हणतो की अरे बाबा आणि काका यांचं घरामध्ये जो काही पगार येतो तो इक्वल असतो. तेव्हा उमेर विचारतो की अरे मृण्मयीचा सुद्धा पगार घरी येतो. तर कबीर म्हणतो की अरे तिचा तिच्या खर्चासाठी पुरला हेच बाद झाले, आमचे नवरा बायकोचे नाते अजून घट्ट सुद्धा नाही, आमची मन सुद्धा अजून जुळलेली नाहीत, मग तिच्याकडून मी कसे घेणार घर खर्चासाठी पैसे, आणि लोकांचे काय, त्यांना तर गॉसिप हवीच असते. आणि संध्याकाळपर्यंत अख्ख्या न्यूज इंडस्ट्रीमध्ये खबर ही पस पसरलेली असेल की कबीर सरपोतदारचे सस्पेन्शन झाले म्हणून, आणि हे सस्पेन्शन इन्क्वायरी सर्व काही मी हँडल करेल, परंतु घरचं टेन्शन हँडल करणं उमेर खरंच खूप कठीण आहे रे. एकतर अगोदरच गुंजाचं टेन्शन हे सर्व सर्वांपासून लपवले, त्याचंच मला गिल्ट वाटते आणि त्यात ते निलंबनाचं हे तर मी लपवू शकत नाही. आणि आई तर येता जाता माझ्याकडे असे बघत असते की मी काही आरोपी आहे आणि घरातील सर्वजण माझ्यामुळे दुखावले जातात. खरंच मला खूप हरल्यासारखे फिलिंग्स वाटते. तेव्हा उमेरला सुद्धा खूप वाईट वाटते आणि तो कबीरला आधार देत असतो. त्यानंतर इकडे गुंजा ही साफसफाई करत असते आणि तिच्या मनात कबीरची आठवण येते आणि साहेबा आता तुम्ही काही काळजी करू नका, मी माझं हे नवीन काम खूप मनापासून करेल आणि तुम्हाला आणि मधु आईंना पाहिजे तशी मी स्वतःच्या पायावर उभी राहीन. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये घरातील सर्वजण जेवण करायला बसलेलेच असतात. तर मृण्मयी म्हणत असते की मला तर असेच एक नाटक आवडले की डोंगर कपाऱ्यातील रानावनातल्या व्यक्तिरेखेचं नाटक आहे ते. तेव्हा विजय म्हणते की मृण्मयी तू आणि कबीर तुम्ही दोघे मिळून हे नाटक करा. तेव्हा कबीर म्हणतो की काकी मी नाही प्लीज. तेव्हा मृण्मयी म्हणते की त्याला कितीही सांगितले आणि काही केले तरी काही उपयोग नाही. तर कबीर जोराने मृण्मयीवर ओरडतो. तेव्हा मधू विचारते की कबीर नक्की काय झाले, तर कबीर सांगतो की मला कामावरून सस्पेंड केले. तर ते ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तर इकडे कबीर गुंजाला म्हणत असतो इतकी कोणी माणसाची किंमत करू शकतो का? तेव्हा गुंजा म्हणते की कारण तुम्ही त्यांच्या परीक्षेत फेल झाला म्हणून, मृण्मयी ताईंचा नवरा म्हणून तुम्ही पास आहात का साहेबा? तर कबीरला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.